This is Channels Television's breaking news.
धुळे वन विभागातील लेखापाल किरण अहिरे अँटी करप्शनच्या जाळ्यात. तीन हजार रुपये लाच स्वीकारताना अहिरे यांना अँटी करप्शनने रंगेहात पकडले. गुन्हा दाखल करण्याची कारवाई सुरू. धुळे येथील वन विभागातील उपवनरक्षक कार्यालयीन लेखापाल किरण गरीबदास अहिरे यांनी तक्रारदार यांच्याकडून तीन हजार रुपये लाचेची मागणी करून सदर लाचेची रक्कम स्वतः स्वीकारताना त्यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभाग धुळे यांनी रंगेहात पकडल्याने त्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्याची कारवाई सुरू आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की तक्रारदार हे बहाड रथाचे तालुका चाळीसगाव जिल्हा जळगाव येथील रहिवासी असून त्यांचा लाकूड वाहतुकीचा व्यवसाय आहे. त्यांनी मौजे गरताड तालुका व जिल्हा धुळे येथील शेतकरी यांच्या शेतात लागवड केलेल्या व तोडलेल्या सागाच्या शंभर झाडांच्या लागवडाच्या सत्त्याण्णव नगाची वाहतूक करण्याचे काम घेतले होते. त्याकरिता सदर गरताड येथील शेतकऱ्याने झाडे तोडून लाकूड वाहतुकीची परवानगी मिळण्याकरिता दिनांक एकवीस व तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी वनक्षेत्रपाल धुळे ग्रामीण यांच्याकडे अर्ज केलेला होता. सदरची परवानगी मिळण्याकरिता तक्रारदार हे उपवनरक्षक कार्यालय धुळे येथे जाऊन पाठपुरावा करीत होते. तेव्हा सदर कार्यालयातील लेखापाल किरण अहिरे यांनी लाकूड वाहतुकीच्या परवानगीचे काम करून देण्यासाठी तक्रारदाराकडे तीन हजार रुपये लाचेची मागणी केली असता संबंधित तक्रारदाराने दिनांक दहा जुलै दोन हजार चोवीस रोजी लाचलुचपत प्रतिबंधक विभाग धुळे कार्यालयाकडे तक्रार दिली होती. सदर तक्रारीची पडताळणी करण्यासाठी दिनांक अकरा जुलै दोन हजार चोवीस रोजी त्यांच्यावर सापळा लावला असता सापळा कारवाई दरम्यान सदर लाचेची रक्कम कार्यालयात अहिरे यांनी स्वतः स्वीकारल्याने त्यांना रंगेहात पकडण्यात आले असून त्यांच्याविरुद्ध धुळे शहर पोलीस स्टेशन जिल्हा धुळे येथे भ्रष्टाचार प्रतिबंधक कलमान्वये गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे. सदरची कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक धुळे विभागाचे पोलीस उपअधीक्षक सचिन साळुंके यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रुपाली खांडवी तसेच पथकातील राजन कदम, संतोष पावरा, मकरंद पाटील, रामदास बारेला, प्रवीण मोरे, प्रवीण पाटील, प्रशांत बागुल व जगदीश बडगुजर या पथकाने केली आहे. सदर कारवाईस नाशिक लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नाशिक परिक्षेत्राचे पोलीस अधीक्षक शर्मिष्ठा वालावलकर, अप्पर पोलीस अधीक्षक माधव रेड्डी व वाचक पोलीस निरीक्षक स्वप्नील राजपूत यांचे मार्गदर्शन लाभले असून सदर गुन्ह्याचा पुढील तपास सुरू आहे. ब्युरो रिपोर्ट, लोक बातमीदार, धुळे.